आज बारामती नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आम्ही आंदोलनाचं निवेदन दिले. बारामती नगरपालिका हद्दीतील जे पथविक्रेते आहेत यांच्यावर जो बारामती नगर परिषद अतिक्रमण विभाग कारवाई करून जो अन्याय करत आहे त्याबद्दल आम्ही एक निवेदन दिलंय. आणि या पथविक्रेत्यांवरती जे उपासमारीची वेळ आली त्या उपासमारीच्या निषेधार्थ म्हणजे या लोकांचा जो आज स्वतःचा कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे, तर ह्या कारवाईच्या निषेधार्थ आम्ही बारामती नगरपालिकेसमोर येत्या पंधरा तारखेला भीक मागो आंदोलन करणार आहे. त्या त्याचं कारण असं, हे आंदोलन निवडण्याचं कारण पण असं की जो हा निधी गोळा होणार आहे, आम्ही भीक मागितल्याचे पैसे गोळा होणार आहेत, हे आम्ही विकासासाठी शासनाला पाठवणार आहे. आणि अशाच पद्धतीने बारामतीचा विकास करा जेणेकरून गोरगरिबांच्या पोटावर परत पाहिल आणि अजून भीक मागणारे वाढतील, ह्यांना पर्यायच राहिला नाही. आज व्यवसायाला जागा नसेल तर म्हणजे तुम्ही फक्त बारामतीचा विकास असा केलाय की भीक मागणाऱ्यांची संख्या वाढण्याच्या दृष्टीने विकास चाललाय का काय, अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. बारामती नगरपालिकेला माननीय मुख्याधिकारी यांना पण विनंती करतो. विनंती करण्याचं कारण एवढंच की आम्हाला ह्याच्यामध्ये कोणती स्टंटबाजी करायची नाही, ह्या लोकांच्या पोटाचा विषय आम्हाला सोडवायचा आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांना देखील विनंती करतो की जर आपण बारामती नगरपालिकेचे आज लोकप्रतिनिधी आहात तर आपला हा मुद्दा असला पाहिजे की या लोकांच्या पोटाचा प्रश्न सुटला पाहिजे, ना की फुटपाथ बांधून. अहो या ठिकाणी जर गरिबांनी गाडे लावले तर त्यांचा दोन वेळची खायची सोय होती, ते तुम्ही फुटपाथ कशाला बांधले? जे श्रीमंत लोक आहेत ते खाऊन त्या ठिकाणी वॉक करतील, पण गरिबांना त्याचा काही फायदा होणार नाही. तर आमची विनंती आहे या लोकांचा विचार तुम्ही करावा, अन्यथा येत्या काळात भीक मागो आंदोलन झाल्यानंतर एक रस्ता रोको आपल्या बारामतीमध्ये होईल आणि अशा प्रकारचं एक आंदोलन आम्ही बारामतीत उभा करू आणि ते सर्व महाराष्ट्रासमोर मांडण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. दादांना विनंती आहे की दादा, आपले जे प्रतिनिधी आहेत यांची साधी मानसिकता सुद्धा नाही की ह्या लोक आज रस्त्यावर उतरलेत, एवढा वेळ आपल्या समोर मांडतायत, पण येऊन ह्यांना भेटणं सुद्धा कुणाच्या मनात आलेलं नाही. म्हणजे आज बारामतीची काय परिस्थिती आहे तुम्ही फक्त बघू शकता. निवडणूक आली की तुमचे प्रतिनिधी इतकं काम केल्यासारखं आव्हान आणतात की जसं काय त्यांनी तुम्हालाच निवड त्यांनीच निवडून दिलं तुम्हाला. मतदान ह्या लोकांनी केलंय. तुमच्या कार्यकर्ते कधीही कुणाच्या मदतीला येत नाहीत. तुमच्या कार्यकर्त्यांचं अतिक्रमण आम्ही दाखवलं त्यावेळेस नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना कारवाई करताना दुजाभाव त्यांनी करू नये, सगळ्यांचं अतिक्रमण काढावं. जसं कॅनलच्या पुलावरती अनेक बांधकामं झाली आहेत ती पण आम्ही दाखवणार, कारण परिस्थिती येऊन ठेपली आमच्यावर. जर तुम्ही आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येत्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही पथविक्रेते यांना सोबत घेऊन भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.